Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरातील तनपुरेवाडी रोड वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला असल्याने या भागातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. राहुरी तालुक्यातील अनेक गावात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचे दर्शन होत आहे. गेल्या महिन्यात तर वडनेर येथील शोभाचंद गव्हाणे या शेतकऱ्यास बिबट्याने हल्ला चढवून ठार केले. त्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजऱ्याची संख्या वाढवण्याची मागणी केली. त्यामुळे कणगर, वडनेर, बाराबाग, नांदूर, राहुरी फॅक्टरी, वांबोरी परिसरात बिबटे जेरबंद करण्यास वनविभागास यश आले. ग्रामीण भागाबरोबर राहुरी शहरात बिबट्याने एंट्री केल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. गेल्या आठवड्यात तनपुरेवाडी रोडवर एक बिबट्या जेरबंद झाला असता काल रात्री तनपुरेवाडी परिसरात आबासाहेब सांगळे यांच्या शेतात काल पिंजरा लावण्यात आला असता रात्री 11:30च्या दरम्यान साधारण 1 वर्ष वय असलेली मादी बिबटी पिंजऱ्यात बंदिस्त करण्यात आली आहे. वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल लक्ष्मीकांत शेंडगे, वनरक्षक समाधान चव्हाण, वनकर्मचारी गोरख मोरे, वाहनचालक ताराचंद गायकवाड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.